कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध, आयात परवाना प्रक्रियेला स्थगिती, स्थानिक कांद्यासाठी निर्णय. काय आहे संपूर्ण अपडेट पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, यानी की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी बांगलादेश सरकारने भारतीय कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध आणले आहेत. त्यानुसार घोजाडंगा परिसरातील हिली भूबंदरातून भारतीय कांद्याच्या आयातीसाठी नवीन परवाने देण्याची प्रक्रिया 2 दिवसांपासून थांबवली आहे. मात्र त्यापूर्वी मंजूर केलेल्या परवान्याअंतर्गत कांद्याची आयात 30 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. मागील वर्षी फेब्रुवारीपासून बांगलादेश सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे भारतीय कांद्याची निर्यात अस्थिर झाली होती. त्यानंतर बांगलादेश सरकारने देशांतर्गत दर स्थिर ठेवण्यासाठी व कांद्याच्या उपलब्धतेसाठी ऑगस्टमध्ये परवाने दिले. मात्र तेव्हा भारतातून अपेक्षित प्रमाणात निर्यात झाली नाही. गेल्या महिन्यात 7 डिसेंबरपासून पुन्हा मर्यादित प्रमाणात कांद्याचे आयात परवाने देण्यास सुरुवात केली. ऑगस्ट महिन्यापासून आतापर्यंत ज्या आयातदारांनी नोंदणी पूर्ण केली त्यांना दररोज मर्यादित 50 आयात परवाने देण्यात येत आहेत. प्रत्येकी परवान्यास 30 टनापर्यंत आयात मर्यादा घालण्यात आली होती. डिसेंबर महिन्यात आयातीला परवानगी दिल्यानंतर आता पुन्हा निर्बंध घालण्यात आले आहेत. बांगलादेशातील स्थानिक मुरीकाटा या स्थानिक कांदा वाणाची आवक सुरू झाली आहे. त्याची स्थानिक बाजारात आवक वाढत आहे. आता या आवक व उपलब्धतेची माहिती घेऊन स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आयातीवर निर्बंध बांगलादेश सरकारने घातले आहे. यापूर्वी बांगलादेशने ग्राहकांना कांदा स्वस्त मिळावा यासाठी आयात केली, तर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आयात थांबवली आहे. देशांतर्गत बाजारपेठेत कांदा दरावर दबाव वाढत आहे. नवीन आयात परवान्यावर निर्बंध घातल्यामुळे भारताची बांगलादेशमधील निर्यात पुढील 3 आठवड्यांपर्यंत पूर्ण थांबेल. पूर्व आशियाची देशांतील मलेशिया, व्हिएतनाम, सिंगापूर आणि आखाती देशांतील आयातदार मागणी नोंदवीत असतात, परंतु येथे पाकिस्तानमधील कांद्याच्या स्पर्धात्मक दरात पुरवठा होत आहे, ज्यामुळे भारतीय निर्यातदारांनाही ग्राहक मिळवण्यासाठी कमी दराने कांदा निर्यात व पुरवठा करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे निर्यात प्रत्यक्षात सुरू असली तरी थांबल्यासारखी व दरात कुठलाही फायदा नसणारी आहे. त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांदा दरावर दबाव वाढत आहे, असे कांदा व्यापारी व निर्यातदारांचे म्हणणे आहे. बांगलादेश सरकारने स्थानिक शेतकऱ्यांचे आर्थिक संरक्षण करण्यासाठी कांदा आयातीवर निर्बंध लादले आहेत. पुरवठा सुरू झाला असला तरी नवीन परवाने मिळणार नसल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे निर्यात प्रक्रिया अस्थिर झाली आहे, असं म्हणतात विकास सिंग, उपाध्यक्ष, हॉर्टिकल्चर प्रोड्युसर एक्सपोर्ट असोसिएशन. तर असे होते संपूर्ण अपडेट. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.